जय शिवराय मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची KYC आता सध्या सुरू झालेली आहे. KYC ही सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी करणे अत्यंत बंधनकारक आहे. ही KYC पूर्ण केल्यानंतरच आपल्याला जे दीड हजार रुपयाचं हप्ता भेटतो तो पुढे पूर्ववतपणे चालू राहणार आहे. त्यामुळे सर्व पात्र लाडक्या बहिणींसाठी ई KYC ही बंधनकारक आहे. नेमकी ही ई KYC कशी करायची हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपल्याला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची जी अधिकृत वेबसाईट आहे Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर यायचं आहे. तिथे direct E K Y C पूर्ण करण्यासाठी लिंक दिलेली आहे. ती लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉ बॉक्समध्ये सुद्धा आपल्याला भेटून जाईल. तेथील त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक पेज ओपन होईल. त्या पेजवर आपल्याला लाडक्या बहिणींचा लाभार्थी आधार क्रमांक तेथे टाकायचा आहे. तो आधार क्रमांक टाकल्या टाकल्यानंतर आपल्याला जो आपला आधार नंबर आहे त्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येणार आहे. त्यानंतर ओ टी पी आपल्या मोबाईलवर आल्यानंतर माझी लाडकी बहीण योजनेसाठी मी ओळख पटवण्यासाठी, प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधारद्वारे मी KYC करत आहे, मी सहमत आहे. अशा प्रकारे सहमत आहे पर्याय क्लिक करून आपला ओ टी पी तपासायचा आहे. ओ टी पी तपासल्यानंतर आपल्याला आपले लाडके बहिणीचे वडील असतील किंवा पती असतील यांचा आधार क्रमांकसुद्धा येथे एंटर करायचा आहे. व ई KYC करत असताना दोन प्रश्न विचारले जाणार आहेत आणि त्यानंतर जातीचा प्रवर्ग पण निवडला जाणार आहे. अनुसूचित जाती, जाती जमाती, इतर मागासवर्ग, भटक्या विमुक्त, विशेष मागास किंवा सर्वसामान्य यापैकी आपल्याला आपल्याला जात प्रवर्ग निवडायचा आहे. जात प्रवर्ग निवडल्यानंतर तिथे दोन प्रश्न विचारले जाणार आहेत. ते म्हणजे माझ्या कुटुंबातील सदस्य हा कायम कर्मचारी म्हणून किंवा सरकारी सरकारी विभाग किंवा भारत सरकार किंवा इतर स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृ सेवानिवृत्तीचं वेतन घेत नाही. जर घेत असेल तर नाही करायचं आहे व त्या पर्यायावर आपल्याला होय म्हणून करायचं आहे. व दुसरा प्रश्न म्हणजे माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे, या देखील पर्यायावर आपल्याला होय निवडायचं आहे. व जास्त जर महिला लाभार्थी आपल्या कुटुंबातील असतील तर होय या पर्यायाकडून उपरोक्त एक व दोन देण्यात आलेल्या माहिती ही खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी मी जी काही कारवाई करील त्यास पात्र राहील. अशा प्रकारे ते दोन पर्याय निवडून आपल्याला माहिती सबमिट करायची आहे. माहिती सबमिट केल्यानंतर आपल्याला एक पर्याय उपलब्ध होईल, तो म्हणजे या माहितीच्या आधारे आपली KYC ही पूर्ण झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला माहिती मिळून जाईल. पाहू शकता तुमची ई KYC पडताळणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. अशा प्रकारे या पात्र महिला लाभार्थ्यांची KYC ही आपल्याला पूर्ण करायची आहे. त्यामुळे जेवढ्या महिला लाभार्थी आहेत त्यांनी आपली ई KYC ही दोन महिन्याच्या आत करणे अनिवार्य आहे. जर वर्षाला जून महिन्यात ई KYC प्रक्रिया सुरू होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.